नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, या व्हिडिओच्या मार्फत आपल्या बरेचसे काही अशा नवीन जाहिराती आलेल्या मित्रांनो बघू शकता. तर बघा, सगळ्यात प्रथम नियुक्त्या मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ, बघा नागपूर, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ बघा नागपूर यांच्या स्थापनेवर शिपाई या पदाच्या पदासाठी इच्छुक व पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन अर्ज मागण्यात येत आहे. पदाचे तपशील खालीलप्रमाणे दिलेले. बघा मित्रांनो, शिपाई शिपाई या पदासाठी भरती निघाली मित्रांनो. बघा, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठामध्ये शिपाई पदाच्या भरती आहे मित्रांनो, बघू शकता. तर बघा, पदाचे नाव मित्रांनो, पदाचे नाव शिपाई. बघा, निवड आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवाराची संख्या दिली सुद्धा दिलेली मित्रांनो. बघा, निवड यादी छत्तीस, निवड यादी किती असणार मित्रांनो? छत्तीस पदं. आणि प्रतीक्षा यादीमध्ये मित्रांनो नऊ जागा ठेवणार आहे. म्हणजे जे निवड होणार आहे मित्रांनो ते निवड छत्तीस जागेसाठी होणार आहे आणि ज्या नऊ जागा दिलेल्या मित्रांनो ते कशा प्रतीक्षा यादीमध्ये राहणार आहे, म्हणजे वेटिंग लिस्टवरती. बघा, यासाठी तुम्हाला वेतनसुद्धा दिलेले. बघा, वेतन श्रेणी एस थ्री बघू शकता, सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे, अधिक नियमानुसार इतर देय भत्तेसुद्धा असेल मित्रांनो. तर बघा, चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा, शिपाईचं पद आहे मित्रांनो. तर ऑनलाईन अर्ज मुंबई उच्च न्यायालय संकेतस्थळावर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता चालू झाली मित्रांनो, अठरा तारखेला चालू झालेली मित्रांनो. बघा, तर चार मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मित्रांनो. तर बघा, चार तारखेपर्यंत, आपल्या मार्चच्या चार तारखेपर्यंत तुमच्या या वेबसाईट मित्रांनो बघा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत स्वीकारल्या जातील. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मित्रांनो. बऱ्याचशा भरत्याचं मित्रांनो तर बारा वाजेपर्यंत असतात, तर याच्यामध्ये बघा अकरा वाजेपर्यंत असतात मित्रांनो. तर इथं बघा मित्रांनो, ओनली फक्त पाच वाजेपर्यंत आहे. तर यासाठी मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटसुद्धा दिली. अधिक माहितीसाठी तुम्हाला या साईटवर तुम्ही भेट देऊ शकता मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला तुमचा ऑनलाईन फॉर्मसुद्धा ओपन होईल मित्रांनो. तर बघा मित्रांनो, चार तारीख लास्ट आहे. तर बघा मित्रांनो, एक नवीन ही एक जाहिरात मित्रांनो. बघा, राही शिक्षण संस्था, बघा जयताळा रोड नागपूर, नागपूरची मित्रांनो. बघा, इथे मेल I डीसुद्धा दिलेले. बघा, सेल्फ फायनान्स अशी स्कूल आहे मित्रांनो. यू डायस नंबरसुद्धा इथं दिलेला आहे मित्रांनो तुम्हाला.
तर बघा, याच्यामध्ये पोझिशनसुद्धा दिलेले. बघा, टी जी टी प्रिन्सिपल पदाची मित्रांनो, स्टेट बोर्ड, यासाठी क्वालिफिकेशनसुद्धा दिले मास्टर डिग्री आणि बी एड किंवा एम एड, बारा इयर तुम्हाला एक्सपिरियन्स पाहिजे. बघा, पाच वर्ष तुम्हाला टीचिंगचा अनुभव आणि पाच वर्ष तुम्हाला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे मित्रांनो. म्हणजे त्याचा तुम्हाला व्हाईस प्रिन्सिपल वगैरे त्याचा एक्स एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा, math, physics, science, English, computer, music, vocal instrumentals, बघा क्लासिकल डॅन्स फिमेलसाठी बरेचसे काही भरपूर काही असे पदं दिले. यासाठी त्याच्या रिलेटेड जे पण असणार मित्रांनो ते डिग्री तुम्हाला क्वालिफिकेशन पाहिजे मित्रांनो. त्यातल्या पण तुम्हाला दोन वर्षाचा टीचिंगचा अनुभवसुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यानंतर बघा, प्री प्रायमरी टीचर फिमेलसाठी बघा, प्री प्रायमरी प्री प्रायमरी टीचरसाठी सुद्धा दिले, हायस्कूल कॉर्डिनेटरच्या सुद्धा पद आहे मित्रांनो. मग यासाठी तुम्हाला ट्रेनिंग टीचर ट्रेनिंग कोर्स हवा मित्रांनो. त्यानंतर बी एड जे एम एड असेल किंवा मास्टर डिग्री किंवा बॅचलर डिग्रीसुद्धा चालते मित्रांनो. यासाठी तुम्हाला तीन वर्षाचा अनुभवसुद्धा पाहिजे मित्रांनो. या सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बघा, याच्यामध्ये फ्रंट ऑफिस एक्झिक्युटिव्हसुद्धा पी आर ओच्यासुद्धा जागा दिलेल्या आहे. बघा, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरच्यासुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. यासाठी डिग्री, डिप्लोमा किंवा I T with दोन वर्ष एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे मित्रांनो. त्यासाठी स्ट्रॉंग ऑर्गनायझेशन स्किल्स अँड एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे किंवा ऑफिस मॅनेजमेंटचा तुम्हाला याच्यामध्ये अनुभवसुद्धा पाहिजे किंवा एक्स सर्व्हिसमॅनसुद्धा चालेल मित्रांनो. बघा, यासाठी मित्रांनो बघा तुमच्यासाठी गुड कम्युनिकेशन स्किल्स, ओके, म्हणजे तुमची इंग्लिश वगैरे एकदम चांगली हवं मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला चांगली अपॉर्च्युनिटीसुद्धा दिलेली मित्रांनो. बघा, यासाठी बरेचसे काही तुम्हाला पात्रता वगैरे तुमच्यामध्ये जर असेल, तुमच्याकडे पात्रता वगैरे असेल किंवा तुमच्यामध्ये काहीतरी स्किल असेल किंवा एक्सपिरियन्स वगैरे तुम्हाला असेल मित्रांनो, तर यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा, इथं send your upload C V, इथं तुम्ही तुमचा बायोडाटासुद्धा सेंड करू शकता मित्रांनो. इथं मेल I डीसुद्धा तुम्हाला वरती मेल I D दिलेला आहे आणि व्हॉट्सअपसुद्धा करू शकता मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा तुम्हाला दिलेला आहे मित्रांनो. तर बघा इथं तर बघा मित्रांनो, इथं तुम्हाला मेल I D दिली, या मेल I डीवरती तुम्ही तुमचा रिझ्यूम सेंड करू शकता किंवा तुमचा इथं बघा इथं फोन नंबरसुद्धा दिले, व्हॉट्सअप नंबर, या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही तुमचा सी व्ही सेंडसुद्धा करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन पुन्हा एक जाहिरात आहे मित्रांनो. बघा, शंभर टक्के अनुदानित जाहिरात मित्रांनो. हे पत्रसुद्धा इथं दिले तुम्हाला, परवानगी पत्रसुद्धा इथं दिलेलं आहे. बघा, संचालक इथं तारीखसुद्धा दिली, नागपूर यांचे पत्रसुद्धा दिलेले आहे मित्रांनो, बघू शकता. वृत्तसंदर्भीय बघा, यासाठी नवशक्ती एज्युकेशन सोसायटी, आगरगाव, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूरद्वारा संचलित आहे मित्रांनो. नागपूरद्वारा संचलित शंभर टक्के अनुदानित शाळा आहे मित्रांनो. आश्रमशाळा वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पुसागोंदी तालुका बघा काटोल, जिल्हा नागपूर. नागपूरमधलीच मित्रांनो, काटोल या ठिकाणची. इथे माध्यमिक शिक्षक गणितासाठी गणिताचा माध्यमिक शिक्षक पाहिजे मित्रांनो, एक स्वयंपाकी पाहिजे मित्रांनो आणि मदतनीस, या एकूण असे तीन पद आहे मित्रांनो. तर बघा तीन पद आहे मित्रांनो. या ठिकाणी शाळेचं सुद्धा तुम्हाला इथं जाहिरात दिलेली बघू शकता. शाळेचं नाव दिलेलं आहे वसंतराव नाईक प्राथमिक आश्रमशाळा, पुसागोंदी, तालुका काटोल आणि नागपूर. बघा यासाठी स्वयंपाकी पद आहे मित्रांनो, दहावी किंवा बारावी एक पद आहे मित्रांनो. इथं पदाचं तुम्हाला प्रवर्गसुद्धा दिला आहे, अजा विजा. त्यानंतर बघा मदतनीससुद्धा यासाठी क्वालिफिकेशन तुम्हाला दहावी आणि बारावी पास आहेत मित्रांनो, एक संख्या आहे मित्रांनो. बघा या ठिकाणी तुमचा प्रवर्गसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तर बघा मित्रांनो वसंतराव नाईक तेच आहे मित्रांनो. बघा यासाठी तुम्हाला माध्यमिक सहाय्यक शिक्षक म्हणजे शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा बी एस सी किंवा M S C B Ed गणितासाठी मित्रांनो. बघा यासाठी सुद्धा इथं दिले, यासाठी एक पद आहे मित्रांनो. तर बघा अर्ज अर्जासाठी अर्जासाठी पात्र आहे मित्रांनो. तर चांगली एक चांगली अपॉर्च्युनिटी. तर बघा मित्रांनो याच्यामध्ये बऱ्याचशा वेळेस इच्छुक उमेदवारांनी अर्ज व आवश्यक त्या शैक्षणिक अर्थाच्या कागदपत्राच्या सांकेतिक. तर बघा मित्रांनो चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. यासाठी तुम्हाला बरेचसे काही जे ओरिजिनल तुमचे डॉक्युमेंट वगैरे असेल मित्रांनो, यासाठी तुम्ही पाच तीनपर्यंत खालील पत्त्यावर तुम्हाला अर्ज करायचा. इथं पत्तासुद्धा दिले बघा, व्यवहाराचा पत्तासुद्धा दिले. शाळा समिती वसंतराव नाईक प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा पुसागोंदी बघा कोंढाळी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. इथं पेन क्रमांकसुद्धा दिलेला आहे. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तर तुम्ही चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तर तुम्ही अप्लाय करू शकता. शंभर टक्के अशी अनुदानित आहे मित्रांनो. बघा शंभर टक्के अनुदानित. तर बघा हे तर मित्रांनो एक चांगली असिस्टंट प्रोफेसरसाठी तुमच्यासाठी चांगली मित्रांनो, सहाय्यक प्राध्यापक पदासाठी मित्रांनो, सहाय्यक प्राध्यापक असिस्टंट प्रोफेसरसाठी मित्रांनो राज्यस्तरीय पात्रता परीक्षा सेटची परीक्षा मित्रांनो. सावित्रीबाई फुले विद्यापीठ, पूर्वीचे पूर्वीचे पुणे विद्यापीठ होतं मित्रांनो, महाराष्ट्र शासन व गोवा प्रशासन बघा अधिकृत आणि यू जी सी नवी दिल्ली मान्यताप्राप्त नोडल एजन्सी आयोजित आहे मित्रांनो. बघा चाळीसव्या सेट परीक्षेची तारीख आहे मित्रांनो. ही जी सेट परीक्षा आहे मित्रांनो ही चाळीसवी मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची मुदतसुद्धा दिली मित्रांनो. बघा परीक्षेची तारीखसुद्धा दिली तुम्हाला पंधरा जून दोन हजार पंचवीस आणि यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायची तारीखसुद्धा दिली बघा. चोवीस फेब्रुवारीपासून मित्रांनो फॉर्म चालू झालेले मित्रांनो, तर तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मित्रांनो. चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत बघा. यासाठी तुम्हाला विलंब शुल्कासहित सुद्धा अर्ज भरण्याची मुदतसुद्धा दिली मित्रांनो, बघू शकता. चौदा मार्च किती मित्रांनो, चौदा मार्च दोन हजार पंचवीस ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो चोवीस तारखेपासून ही सेट परीक्षा चालू झाली मित्रांनो, तर तेरा मार्चपर्यंत मित्रांनो, जर तेरा मार्चपर्यंत असणार तर मित्रांनो तर लवकरात लवकर या फॉर्म तुम्ही भरू शकता मित्रांनो. यांची पात्रता तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, कोणत्याही पी जी पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे मित्रांनो. पोस्ट ग्रॅज्युएशनवाल्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर यासाठी तुम्ही लवकर लवकर म्हणजे तेरा मार्चपर्यंत फॉर्म भरू शकता. आणि जर तेरा मार्चपर्यंत तुमचा फॉर्म भरणं नाहीच झाला मित्रांनो तर त्यासाठी तुम्हाला विलंब शुल्क आहे मित्रांनो, तर तुम्हाला एक्स्ट्रा चार्ज लागेल मित्रांनो त्यासाठी. त्याच्यामुळं तेरा तारखेपर्यंत फॉर्म भरा मित्रांनो. सेट परीक्षेचा बघा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरण्यास भरण्याची व या परीक्षेची संपूर्ण माहिती पुढील संकेतस्थळावर दिली मित्रांनो. यासाठी तुम्ही तुम्हाला जर अधिक माहिती लागत असेल मित्रांनो किंवा तुम्हाला सेटचा जर तुम्हाला फॉर्म वगैरे ॲप्लिकेशन जर फिलअप करायचं असेल मित्रांनो तर याच ठिकाणी बघा इथं वेबसाईटसुद्धा दिली आहे. या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची मित्रांनो आणि तुम्ही तुमचा फॉर्म फिलअप करू शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बघा चोवीस दोन पासून उपलब्ध होईल, चोवीस तारखेपासून उपलब्ध होईल म्हणजे चालू झालेली आहे मित्रांनो, तर तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन नवीन जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांना जेवढं होईल मित्रांनो तेवढं तुम्ही शेअर करू शकता किंवा तुमच्या ग्रुप वगैरे काय असेल त्या ग्रुपवर सुद्धा शेअर करू शकता मित्रांनो. धन्यवाद.